आणि तेही माझ्या Mhaisgaon, बरोबर आहे का? की ज्याला माझ्या गावामध्ये येण्याचा बहुतेक दरवर्षी योग इथं आणि गजानन महाराज मंदिरात येतो. निमित्त आहे संत सावते बाबांच्या पुण्यतिथीचं निमित्त. आणि प्रवचन म्हणलं की ओवी आलीच पाहिजे आणि कीर्तन म्हणलं की अभंग आला पाहिजे. कोणत्याही संतांचा घ्या, निमित्त आहे संत सावते महाराज. बा संत सावते महाराजांचं निमित्त आहे म्हणल्यानंतर जरा माझ्याशी बोलायचं सगळ्यांनी, ताट बसा सगळे, हा ताट वाकू नका. अशा सांगून मला वाटतं उपयोग नाही आता. आता ते जसं तिकडं गेले ना, पण त्यातला खरा भावार्थ आपल्याला कळला पाहिजे, अशा भूमिकेतून अभ्यास करून बोलण्याचा माझा प्रयत्न आहे. सावते महाराज काय म्हणतात? कांदा मुळा भाजी. अर्थ लक्षात घ्या, अवघी विठाबाई माझी. म्हणजे त्यांनी देव कुठं पाहिला? आपल्या नित्य, त्यांच्या नित्य कर्मात ते कांदा मुळा भाजी निमित्त आहे, लागणार नाही. म्हणून संत म्हणतात नोटा कमवायला कुठल्या संतांचा विरोध नाही. नीट ऐका, नोटा कमवायला कुठल्याही संतांचा विरोध नाही. ते म्हणतात घेणं याच्यासाठी हा सप्ताह आहे. मी काय फार वेगळं काही सांगतोय असं मला वाटत नाही. आपल्या गीतेचं तत्वज्ञानच आहे काय, प्रत्येकाला आपलं कर्तव्य कर्म कळलं पाहिजे. जे का प्रत्येक संतांचं जर लिटरेचर आपण एक एक ओळ नीट ध्यानात घेतली बरं का, तर इथंच स्वर्ग आहे, इथंच स्वर्ग आहे. पुन्हा पुन्हा मी म्हणतोय, इथंच रामराज्य आहे. पण आधी आम्ही स्वतःलाच ओळखायला तयार, बोला स्वतःलाच. आता सगळीकच धर्म आहे, कोणता? मानवता हा धर्म आहे. पण हे राहिलं बाजूला आणि मी वेगळा कोणीतरी हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण प्रत्येक संतांनी हे सांगितलेलं नाही. त्यांचं म्हणणं यारे यारे हरिजन, नीट ऐका, यारे यारे हरिजन, आम्ही सारे त्या हरीचे जन. बरोबर आहे का? हरी मीन्स, हरीचा अर्थ काय? गुरु हरती इति हरी, जो दुःखाचं निवारण करतो. कारण दुःख आल्यावरच देव आठवतो. होय का नाही? बोला की नाही? आजारी पडल्यावरच डॉक्टर आठवतो. मी सोडून तुम्ही माझी प्रवचनाला आठवण काढली त्याबद्दल आभार आहे. अर्थ कळतोय? दुःख आलं की देव आठवतो. हिंदीत म्हणतात दुःख में सुमिरन सब करे सुख में न कोई.
दुःख आलं की देवाची आठवण सगळ्यांना येते, पण सुखात येत नाही. तुम्ही म्हणाल सुखात देवाची आठवण घ्यायचं काय कारण आहे? असे प्रश्न करूया ना आपण, त्याला प्रवचन म्हणतात. सुखात आम्हाला देवाची आठवण यायचं काय कारण आहे? पण हे आधी या बेट्याला कळलं पाहिजे, आज तुला सुखी ठेवणारा तो आहे, दुःखी तो ठेवत नाही. बघा अर्थ काय म्हणतोय, दुःखी तो आपल्याला करत नाही, दुःखी आपण आपल्याला करतो. कशामुळं करतो? मीपणामुळं करतो. ज्याला त्याला वाटतं मी आहे म्हणून सगळं चाललेलं आहे. आजची ओवी आम्ही घेतलेली आहे, मी ओवी सोडून बोलत नाहीये. ओवी आहे, जो मज होय अनन्य शरण, जो मला अनन्य भावाने शरण येतो त्याचे निवारीन मी जन्म मरण. सगळे ज्याला येते ते बोला. तुम्हा आम्हाला हा मानवाचा जन्म जो मिळालेला आहे, हा माणसाचा जन्म मिळण्याचा नेमका उद्देश काय आहे? तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून बोला सुटका, त्याचे निवारीन मी जन्म मरण, या लागी शरणागतासी शरण्य मीची एकू. यासाठी मला म्हणजे परमेश्वर म्हणतो, मला म्हणजे फक्त मलाच तू शरण ये. अर्थ कळला का? आपली श्रद्धा एकावरच पाहिजे. गावात 10 डॉक्टर असले तरी तुमचा डॉक्टर ठरलेला एकच असतो, बरोबर आहे का? आपल्याला आपला फॅमिली डॉक्टर भेटल्याशिवाय गुण येतो का? गुण येत नाही. आता याचा अर्थ काय, बाकीचे डॉक्टर काय डॉक्टर नाहीत का? आहे, पण आमचा अनन्य भाव आमच्या ठराविक डॉक्टरवर आहे, आमचा अनन्य भाव आमच्या ठराविक दुकानदारावर आहे, वगैरे वगैरे. आता सगळं वर्णन करत फक्त भावार्थाकडे आपण जाऊया. हे सगळं समजून घेणं फक्त माणसाला शक्य आहे. जनावराला कळेल का हे सांगत बसलो तर आपण? बोला की कळेल का? नागजी, शक्य नाही. जनावराला कळणार नाही. पण आज उलट झालंय, जनावराला कळतंय. मी नाही बोलत पुढे. पण माणसाला तुम्ही बोलायचं म्हणजे मला पुढचं प्रवचन करता येतं. माणसाला तुम्ही कळतंय म्हणलात तर मी बंद करतो, विषय बदलतो. कळत असतं तर सप्ताह घ्यावा लागला असता का? आता डायरेक्ट विचार, सप्ताह का घ्यावा लागतोय? चांगले संतांचे विचार समाजाला कळावेत म्हणून स्पीकर लावा. आपला आपल्याला घरात सावते महाराजांच्या पुढे बसून पारायण करता येईल की काही करता येईल, पण सगळ्या समाजाला हे ज्ञान मिळावं म्हणून आपण सप्ते करतो, बरोबर आहे का? मग आता आपण बोललो, कळतंय कुणाला?
बोला की आता बोललो तुम्ही. आजच्या जमान्यात जास्त कळतंय कुणाला? जनावरांना. आताच बोललो तुम्ही. आता बोलायला भीती का वाटते? मी पुढे लगेच उत्तर देणार आहे ना, काळजी करू नका. मी म्हणतो म्हणून असं म्हणू नका, ज्याने त्याने ठरवायचं. अरे इथं असं प्रवचनकार असं म्हणताय की आज जनावराला कळतंय पण माणसाला कळत नाही. का म्हणतोय? कारण आजकाल, बोलू ना मोकळं बोलतो की काय, Mhaisgaon माझंच आहे, बोलू का? आजकाल कुत्र्याचा कुत्र्यावर विश्वास आहे. बघा बरं, माझं वाक्य बरोबर आहे का? खोटं असलं तर बंद करतो प्रवचन. कुणाचा कोणावर आहे त्यात काय कमीपणा वाटायचं कारण नाही. काय बोललो मी आता? कुत्र्याचा कुत्र्यावर विश्वास आहे पण माणसाचा माणसावर, बोला, प्रमाण आहे. तुका म्हणे मेलो सांगता सांगता, बरोबर आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, बाबांनो मी सांगून सांगून मेलो पण समाज काय आमचा ऐकायला तयार नाही. प्रमाणाशिवाय बोलायचा अधिकार इथं जागीरदार पंढरी. अर्थ कळतोय ना बघा, बरोबर आहे. पाहे पाहे रे ही पंढरी. आपला विषय चालला होता कुत्र्याचा, जरा बोला, कुत्र्याचा कुत्र्यावर विश्वास आहे पण माणसाचा माणसावर विश्वास. कीर्तनकार आणि प्रवचनकार म्हैसगावकरांनी खरं आहे ना? सगळे पेशंट या म्हैसगावातले. अर्थात तो विषय इथं आता इथं नाहीये, पण अंतःकरणात जो आनंद होतो तो प्रगट करणं आज काळाची हे कुणाच्या नशिबात आहे. आपला विषय चालला होता, रात्री एक कुत्र भुंकलं तर बाकीची बोला भुंकल्याशिवाय. म्हैसगावातून कुर्डुवाडीला आला माणूस. आता पूर्वी असं होतं, आता झाले खेडेगावात सगळी दुकानं झाली, काही कमी पडत नाही आता इथे. पण यायचे कारभारी कुठे यायचा? शहरामध्ये यायचा. आणि आल्यानंतर त्याला वाटलं आपलं बोदलीवाचा, त्याला सावते महाराजांचा कर्मयोग घ्यायला लागलोय मी. आपलं नित्य कर्म हीच पांडुरंगाची पूजा आहे. यासाठी आपल्याला आपण माणूस काय होती, काय होती, गर्दी होती. पण त्या एक टेबलावर एक खुर्ची रिकामी होती. बाकीचे कोणी काय काय चाय पीत बसले होते. त्याने बघितले की समोरचे खुर्ची रिकामी आहे आणि समोर तो माणूस बसलेला आहे, तो चहाच पितोय. त्याच्या समोर बसलो आणि चहा प्यायला काय हरकत आहे, म्हणून त्याच्या समोर तो जाऊन बसला. तो त्याच्या समोर जाऊन बसला आणि हॉटेलमधली लाईट गेली.
हो, कळलं का? हॉटेलमधले नाही गेली. हॉटेलमधली लाईट तर फार वेड्यात सुरुवातीला काढलं. होय सॉरी, बरोबर आहे का नाही? येड्यात काढलं. डॉक्टर असं नाही करता असलं, बरोबर आहे. हे करून तुम्हाला काय मिळणार? आज 40 वर्ष होऊन गेली, मला काय मिळणार सगळ्या महाराष्ट्राला कळलं. बरोबर आहे का? अख्खा महाराष्ट्र ज्याला मीपणाने नाही बोलत आहे. जुने पेशंट माझ्याकडे येतात, त्यांना माहिती हे डॉक्टरला कळते तेवढंच देतो, उगी पैसे लुबाडत बसत कमीच म्हणू, लुबाडत बसत नाही, बरोबर आहे. न का त्याला येईना, पण गेल्यावर हे डॉक्टर बरोबर सांगतो अमुक एक डॉक्टरकडे जा, भीती नाही ना. कारण माझा बोलण्याचा मतीचा अर्थ बघा, तेही आहेत, नाहीतर Mhaisgaonत कोण होतं? आता कोण का असेना गावात डॉक्टर आहेत म्हणून तर तुम्हाला काळजी नाही. साध्या साध्या आजाराला गावात डॉक्टर आहे, तर त्यांचे आभार आणि उपकार आहेत वगैरे. आणि श्रीमंत गरीब तर नाहीच नाही पाहिजे, बरोबर आहे ना? असो त्यांच्या कीर्तनात ते प्रमाण काय होईल? करेक्ट करेक्ट बोला, काय होईल? राख. राख आता आम्ही म्हणताना गौरी म्हणत नाही, त्याला काय म्हणतो? राख म्हणतो. राख मूळ काय आहे? आणि हेच आम्ही विसरतो आणि मग शेण खात बसतो. नाही पण म्हणतोय, आजपर्यंत ब्राह्मण म्हणलं की एक वेगळा समजला जात होता का नाही? बोला पटकन. त्यांचं सगळं वेगळं असायचं. मित्रा 40 वर्ष नाही, आमच्या 3 पिढ्या डॉक्टर कितनं कोणी म्हणत का आम्हाला ब्राह्मण? खरं बोला, बघा पटलं तर. आता अंगठी मूळ काय आहे? अंगठी मूळ काय आहे ताई? सगळे बोला. अंगठी मूळ सोनच आहे, फक्त त्याचा आकार बदलला. कळतंय का पा? सोन्याचा काय झाला आकार? ते बदलवणाऱ्याने बदलू द्या, पण माझ्या अंतःकरणात सर्व धर्म बोला, सर्व धर्म समभाव हेच राहिलं पाहिजे. हा अनन्य भाव याला म्हणतात. जो मज होय या भाव. म्हणजे काय म्हणायचं ते म्हणा, नाव बदललं पण मूळ बदललं का? घेतलं. ते म्हणतात आमची, माझी नाही म्हणते, माझी तुम्ही म्हणू नका, आमची माळी याची जात आणि शेती करून बागायत. चला आपण तिथं जाऊया. अनन्य भाव ओवी घेतली आहे महाराज आम्ही, जो मज होय. आता नदीला पाणी आलं की कळायला लागलं नीट करायची, पण तुम्ही जमीन ज्याला आता पाणी आलं म्हणून नीट करता ती जमीन आमची माळी याची जात बरं का आमची. मग आम्ही नदीला पाणी यायला लागलं बारमाही म्हणजे मला हा करेक्ट, असं काहीतरी बोला ना, करेक्ट. बाकीचे पण सुपीक केव्हा होते का? साधं आहे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा हे याचा अर्थ तो आहे. खडक हा शब्द आला म्हणजे माझ्या त्या जमिनीत आतापर्यंत पाणी नव्हतं, म्हणजे भक्ती नव्हती. अर्थ खडक आणि धोंडे बाजूला काढतो. हा सप्ताह दरवर्षी घेणं म्हणजे यातला जो अहंकाराचा धोंडा आहे ना, मी मगाशी बोललो होतो, मीपणा, ज्याला त्याला वाटतंय मी आहे म्हणून आहे, तुझं कोण आहे हे कळण्यासाठी आधी अनन्य भाव पाहिजे. आमच्यात जोपर्यंत अनन्य भाव येत नाही तोपर्यंत साध्य काही होणार नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, तुका म्हणे मेलो सांगता सांगत करावं लागतं. त्यांचं प्रमाण आहे, बुडत हे जन, बोला, बुडत हे जन न देखवी डोळा आणि येतो कळवळा म्हणून.